शबे कद्र ही इस्लाम मधील पवित्र रमजान महिन्यातील सर्वात पवित्र आणि महत्वाची रात्र आहे इस्लामी शिकवणीनुसार ही रात्र हजार महिन्यांपेक्षा श्रेष्ठ आहे आणि या रात्री इबादत केल्याने मनुष्याची सर्व पापांतून मुक्ती होते अशी मान्यता आहे पवित्र रमजानच्या महिन्यातील अत्यंत पवित्र अशा कद्र मोठी रात्रनिमित्त युवा नेते विवेक कोल्हे यांच्या प्रमुख उपस्थितीत संजीवनी युवा प्रतिष्ठानच्या वतीने कोपरगाव मधील मोहम्मदिया मशीद सुभाषनगर नूरुल इस्लाम मशीद आयशा कॉलनी आणि उमर फारुक मशीद येथे लस्सीचे वाटप करण्यात आले आहे गेल्या चाळीस वर्षापासून सहकार महर्षी स्वर्गवासी शंकररावजी कोल्हे साहेब कोपरगाव शहराचा एकोपा राखण्यासाठी सर्व धर्मियांचे सण अतिशय उत्साहात साजरे करत असल्याचे आपण पाहत आलो आहोत वीस ते पंचवीस वर्षापासून प्रत्येक मशिदीमध्ये फळे रोजा उपवास सोडण्यासाठी आदरणीय दादा कोल्हे साहेबांच्या आदरणीय स्नेहलताताई कोल्हे यांच्या नेतृत्वाखाली जात असतो हीच परंपरा संजीवनी अप्रतिष्ठानच्या माध्यमातून गेल्या काही वर्षांपासून पवित्र रमजान महिन्याच्या काळात सुरू आहे या निमित्त मी मुस्लिम समाज बांधवांना पवित्र रमजान सणाच्या शुभेच्छा देतो प्रत्येक धर्मियाने आपापल्या धर्मगुरूंचे धर्मग्रंथांचे पालन केले तर निश्चितच संपूर्ण देशात शांती पसरेल हा विश्वास आहे माणूस हा धर्म आहे या विचाराने आपण एकोप्याने एकजुटीने राहून सर्व धर्मियांचे सण आपण साजरे केले पाहिजे असे प्रतिपादन युवा नेते विवेक कोल्हे यांनी या आ प्रसंगी केले आहे यावेळी मुस्लिम धर्मगुरु मुस्लिम बांधव नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते कोपरगाव एक्सप्रेस न्यूज साठी सुनील ससाने कोपरगाव निश्चितपणाने गेल्या पंचवीस चाळीस वर्षाप्रमाणे त्या ठिकाणी स्वर्गीय शंकरावजी कोल्हे साहेब या कोपरगाव शहराचा एकोबा राहण्याच्या दृष्टिकोनातून सर्वच सण सर्वच धर्माचे अतिशय उत्साह साजरा करत आल्याचं आपण सगळ्यांनी पाहिलेलं आहे जवळपास वीस पंचवीस वर्षापासून प्रत्येक मस्जिदीमध्ये त्या ठिकाणी फळांचा उपास सोडणार रोजा सोडण्याकरता त्या ठिकाणी आदरणीय दादांच्या नेतृत्वाखाली आदरणीय कोल्ह्यात नेतृत्वाखाली त्या ठिकाणी जात असत तीच प्रथा तीच परंपरा संजीवनी युवा प्रतिष्ठानच्या माध्यमातून गेले काही वर्षापासून आम्ही दर पवित्र अशा रमजान महिन्यामध्ये ज्यामध्ये विचाराची आचरणाची शुद्धीकरण त्या ठिकाणी होती आणि देवाचं स्मरण करून एक चांगल्या पद्धतीने समाजाला दान धर्म त्यामध्ये शब्द प्रयोग जरी वेगळे असले तरी भावना एकच आहे किंवा त्या ठिकाणी आपण जकात म्हणतो त्या माध्यमातून दान धर्म केला जात आणि त्याच अनुषंगाने एकोपा टिकवण्याच्या दृष्टिकोनातून दरवर्षी आपण त्या ठिकाणी येत असतो पुरेशी ग्रुप असेल भगवान ग्रुप असेल सगळे मिळून या ठिकाणी अं रोजा पार्टी होत असती परंतु या वर्षी युवा प्रतिष्ठानच्या माध्यमातून आपण लसी वाटप त्या ठिकाणी केलेला आहे मी आपल्या माध्यमातून सर्वच मुस्लिम समाजांना रमजान अशा पवित्र सणानिमित्ताने खूप खूप शुभेच्छा देतो आणि प्रत्येक दरम्यानी आपापल्या धर्मगुरूंचे धर्माचे धर्मग्रंथाचे पालन केलं तर निश्चितपणाने शांती आणि आमन हे संपूर्ण देशामध्ये पसरल अशी मला खात्री आहे आणि म्हणूनच खरा अर्थ यांनी ओळखला हा माणुसकीचाच धर्म आहे आणि माणुसकीच हा धर्म समजून आपण सर्वजण कार्यरत राहून समाजा समाजामधला असेल तर एक दुसऱ्याचे सण आनंदपणे या ठिकाणी साजरा केले पाहिजे मुस्लिम समाजाने देखील राम कथेला त्या ठिकाणी भेट देऊन चांगले विचार मांडले सर्व धर्म एकोप्याचे संदेश त्या ठिकाणी कथाकारांनी दिले त्यांनी देखील एक आगळा वेगळा आदर्श महाराष्ट्रामध्ये या ठिकाणी दाखवला ज्या वेळेस समाज समाजामध्ये दुपळी निर्माण होती त्यावेळेस एकोप्याचं एको वातावरण कोपरगाव मध्ये निश्चितपणाने करण्याचं दोन्ही समाजातील लोकांनी या निमित्ताने केलेलं आहे